हा आपण स्वतः काढलेला मध आहे. आपल्याकडे तीन टाईपचा मध आहे. एक जांभूळ मध. जांभूळ म्हणजे जांभळाला मोहर येतो, जांभळाच्या फुलाला मोहर म्हणतात, त्याच्यापासून मधमाशाने काढलेला. हा ऐन मध. हा 15 मे नंतर ऐन झाडाला फुल येतं, त्या टायमिंगला काढतात. ऐन हे झाड, ऐनाचे फळ हे आपण गौरी ओवसण्याच्या टायमिंगला हे करतात, स्टारसारखं फळ असतं. आणि हा एक गेळा म्हणून झाड आहे, रेग्युलर मध. हा फक्त रेग्युलर यूज होतो, काटेरी झाड असतं, त्याच्यापासून निघतो. तिनाचा कलर, स्मेल आणि टेस्ट वेगवेगळे.
वेगवेगळी आहे का?
वेगवेगळे आहेत. प्लस त्याचे तिनाचे बेनिफिट वेगळे आहेत. हा रेग्युलर यूज होतो, तुम्ही रेग्युलर किंवा ब्रेड वगैरे याच्यावर यूज करू शकता.
तो गेळा मध ना?
गेळा मध.
हां.
हा जांभूळ मध, हा सर्दी, खोकला, डायबिटीज किंवा रेग्युलर यूज होतो.
हां.
हा ऐन मध, हा फक्त मेडिसिन यूज होतो, खूप कडवट असतो.
सर्वात कडवट हा आहे.
सर्वात कडवट, सर्वात कॉस्टली, 3000 रुपये किलो येतो हा.
हा मध.
हो.
आणि जी कोणत्या महिन्यामध्ये जे फुलं असतात वगैरे?
गेल्याचं फूल हा जानेवारी महिन्यामध्ये येतं. जांभूळ मध, याचे फूल जांभळाचं सर्वसाधारण मार्च एप्रिलमध्ये असतं आणि ऐनाचे 15 मे ते 1 जून हे 15 ते 20 दिवसाचा कालावधी असतो. त्या मध्ये भेटत नाही.